तर रामराम शेतकरी मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता शहाऐंशी झिरो बत्तीस आणि त्याच्यासोबतच दोनशे पासष्ट या ऊसाच्या जाती महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहेत. परंतु मी आज तुम्हाला अतिशय जबरदस्त गेल्या एक दोन वर्षामध्ये नवीन ऊसाची जात तिथं आलेली आहे. बऱ्यापैकी तुम्ही शंभर टनापर्यंत सरासरी बऱ्यापैकी चांगलं व्यवस्थापन, खत फवारणी नियोजन प्रॉपर केलं तर तुम्ही त्या वाणाची लागवड करून तिथं जास्तीत जास्त उत्पन्न घेणार आहात. शेतकरी मित्रांनो, नवीन व्हरायटी आलेली आहे, नवीन जात आपल्याला तिथं पाहायला मिळते. मित्रांनो, निश्चितच तुम्ही एक दोन एकर क्षेत्रावरती अवश्य तिथं लागवड करणं या वाणाची तिथं गरजेचं आहे. मी गेल्या एक दोन वर्षामध्ये जवळपास पाच ते सहा प्लॉट या जातीचे तिथं पाहिलेले आहेत. मला म्हणजे सांगायला आनंद वाटतो की ही जी आपली जात आहे तर ती महात्मा फुले कृषी विद्यापीठानं राहुरी येथील जी काही विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी आहे, तर त्या विद्यापीठानं तिथं विकसित केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती जातीचं वैशिष्ट्य काय आहे, तुम्ही कशा पद्धतीनं तिची लागवड करू शकता, नेमकं त्याचा फायदा काय होणार आहे, कशा प्रकारे आपल्याला उत्पन्नादन तिचं पाहायला मिळू शकतं, अतिशय सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस हे असं पीक आहे आपल्या शेतकरी मित्राला कधीच धोका देत नाही. शंभर टक्के आपल्याला पैसा जो आहे तर तो मिळवून दिलेला तिथं पाहायला मिळतं. कमीत कमी पंचवीस तीस टनापर्यंत आपल्या शेतकरी मित्राला तिथं उत्पादन मिळू शकतं. एका एकराचं कमीत कमी जरी वर्षाचं उत्पन्न जर पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्याला सत्तर ऐंशी हजार रुपये कमीत कमी तिथं होऊ शकतात. कष्ट जे आहे तर ते आपल्या शेतकरी मित्राला तिथं कष्ट सुद्धा कमी लागलेले पाहायला मिळतात. परंतु शेतकरी मित्रांनो, ऊस हे असं पीक नाही की बाबा आपल्याला एका एकरातून आठ दहा आठ दहा लाख रुपये तिथं मिळवून देऊ शकतात. मित्रांनो, ऊसाची जी जात आहे तर ती नवीन कोणती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जातीची निवडमध्ये तुम्ही फुले ऊस पंधरा झिरो बारा या नंबरची हे वाण तिथं उपलब्ध झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा प्रकारे हा ओरिजिनल फोटो आहे शेतकरी मित्रांनो, हा ओरिजिनल फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. अशा थोड्याफार पिवळसर रंगाचा, पांढऱ्या रंगाचा आपल्याला हा ऊस तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच काळ्या रंगाचे चट्टे आपल्याला या ऊसावरती तिथं पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, या ऊसाचं सगळ्यात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे, जो काही ऊसाला तुरा येतो पहा, भरपूर साऱ्या जे काही दोनशे पासष्ट असू द्या किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस असू द्या, या ऊसाला आपल्याला लवकरात लवकर तुरा फेकलेला तिथं पाहायला मिळतं. तुरा फेकला म्हणजे ऊसाची वाढ पूर्णपणे स्टॉप झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत त्याच्यामधलं जे काही साखरेचं प्रमाण आहे तर ते तुरा फेकल्यानंतर आपल्याला कमी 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 होत गेलेलं पाहायला मिळतं आणि आतमधला जो काही ऊस आहे तर तो आपल्याला हळूहळू पोकळ झालेला तिथं पाहायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जो काही तुरा आहे तर ते उशिरा आपल्याला फेकलेला पाहायला मिळतो. फुले ऊस पंधरा झिरो बारा एम एस सतरा ब्याऐंशी सतरा झिरो ब्याऐंशी या ना हा त्याचा नंबर आहे शेतकरी मित्रांनो. या हा एक मध्यम कालावधी पक्व होणारा वाणाची पश्चिम महाराष्ट्रात तसेच सुरू पूर्व हंगामामध्ये म्हणजे शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला याची प्रामुख्याने लागवड केलेली पाहायला मिळते. सुरू म्हणजे तीनही हंगामामध्ये तुम्ही सुरू थोडक्यात तुम्ही जानेवारी फेब्रुवारी किंवा शेतकरी मित्रांनो जून जुलै या हंगामामध्ये तुम्ही या ऊसाची लागवड करू शकता. याचा खोडवा सुद्धा तुम्ही तिथं धरू शकता. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो तुरा उशिरा आणि कमी प्रमाणात येतो. चोपन्न जमिनीत उत्तम उगवण आणि उत्पादन देणारा हा वाण आहे. वाणाचे वैशिष्ट्य, ऊस हा सरळ वाढून जा, जाड काड्या ला, काड्या त्याच्यासोबत लांब काड्या आपल्याला पाहायला मिळतात. काड्यांवर पांढऱ्या रंगाचा थर असल्यामुळं पांढऱ्या रंगाचा थर सुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळतोय. मध्यम आणि गोल डोळा, डोळ्यांच्या पुढे खास नसलेला आहे मित्रांनो. पाण्याचा ताण सहन करणारा आणि त्याच्यासोबतच न बसणारा वाण आहे. खोडव्यासाठी उत्तम. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो पाने जे असतात तर ते मध्यम रुंद पाने असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जे पानं असणार आहेत तर ते सरळ आणि टोकदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. पानाच्या टोप टोपणावर कूस नाही, पाचट सहज निघते. मित्रांनो जे काही ऊस असतो तर ते बऱ्यापैकी पाचट काढायला तिथं आपल्याला प्रॉब्लेम येतो, लवकरात लवकर जे पाचट निघून पडत नाही. परंतु याच्या पानाच्या जे काही टोकावर कूस नसल्यामुळे जे काही पान पाचट आहे तर ते लवकर आपल्याला काढलेला म्हणजे लवकर निघालेलं पाहायला मिळतं. चाबूक कानी आणि पिवळा पानाच्या रोगास प्रतिकारक शक्ती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. लालकूज आणि मर रोगास मध्यम प्रतिकारक शक्ती म्हणजे रोग रोगाला सुद्धा चांगल्या प्रकारे हा तिथं बळी पडत नाही, रोग प्रतिकारक शक्ती आपल्याला याची चांगली असल्याची पाहायला मिळते. कांडी कीड, शेंडे कीड आणि खवले किडीस कमी प्रमाणात बळी पडतो. तुरा उशिरा आणि कमी प्रमाणात येतो. चोपन्न जमिनीत उत्तम उगवण आणि उत्पादन आपल्याला पाहायला मिळू शकते. रसवंतीसाठी उत्तम आहे, म्हणजे याचा गोडवा सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळू शकतो. पूर्व हंगामी आणि आडसाली या हंगामासाठी याची शिफारस आपल्याला विद्यापीठाने केलेली तिथं पाहायला मिळते. ऊस पाचट न काढता हिरवट पिवळसर आणि त्याच्यासोबतच पाचट काढल्यानंतर पांढरस हिरवा झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो फुले ऊस पंधरा झिरो बारा या नंबरचा हा आहे. त्याच्यासोबतच वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे आपल्याला जी काही शहाऐंशी झिरो बत्तीस या नावाची व्हरायटी आहे ही सुद्धा चांगली असलीच आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो दोनशे पासष्ट या नंबरची जी व्हरायटी आहे तर ही सुद्धा चांगली आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो दहा हजार एक ही जी व्हरायटी आहे तर ही सुद्धा आपल्याला चांगली असल्याची पाहायला मिळते. मी या या व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला चार पाच व्हरायटी सांगितल्यात मुख्यतः म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस हे आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं देऊन जाते. त्याच्यासोबतच याची गोडी सुद्धा चांगली आहे, म्हणजे साखरेचं जे प्रमाण आहे तर ते सुद्धा आपल्याला चांगलं असल्याचं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हा फुले पंधरा झिरो बारा या नंबरचा तुम्ही सुद्धा ऊस लाग लागवडीचा विचार तिथं करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो दोनशे पासष्ट तर भरपूर फेमस झालेला आहे, जास्त उत्पादन देणार आहे, परंतु शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा याच्यामध्ये जे साखरेचं प्रमाण आहे तर ते आपल्याला कुठंतरी कमी असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो ह्या होत्या काही टॉपच्या ऊस पिकाच्या जाती. तुम्ही यावर्षी यांसारख्या जातीची तिथं लागवड करू शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.